श्रावणाचा महिना हा अतिशय पवित्र असतो. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकराची पूजा करतो आणि या महिन्यात भगवान शिवशंकराची जर आपण मनापासून पूजा अर्चा केली तर भगवान शिवशंकर आपल्याला प्रसन्न होतात, कारण ते भोळा शिवशंकर आहे. तर बांधवांनो, प्रत्येकाच्या घरापुढे आपल्या तुळस असते बघा. आणि या तुळशीला पाणी अर्पण केल्यास, पूजा अर्चा केल्यास काय फळ प्राप्त होतं याची एक सुंदर अशी कथा भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला सांगितली आणि ती आजच्या व्हिडिओमधून आपण ऐकणार आहोत. तुळशीमध्ये श्रीहरींचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो. अहो, तुळशी पत्राशिवाय देवादिदेव विष्णुदेव प्रसाद ग्रहण करत नाहीत. पाची पक्वानाचं ताट ठेवा तुम्ही, 36 भोग जरी तयार केले आणि तुळशीचं पत्र नसल तर देवादिदेव विष्णुदेव प्रसाद ग्रहण करत नाहीत. तुळशी म्हणजे साक्षात देवादिदेव विष्णूंची अर्धांगिनी. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी कथा ऐकणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये प्रत्यक्ष देवा तुळशीची पूजा करतात बघा, Mahadev जल अर्पण करतात. त्यासाठी ही कथा आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. कलयुगामध्ये सुद्धा जीवन समृद्ध होऊ शकतं अध्यात्माचं आपण ऐकलं तर बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, ज्या गावातून ही कथा आपण ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. कैलासावरती देवादिदेव Mahadev हे प्रत्यक्ष श्रावण महिन्यामध्ये बांधवांनो तुळशीला जल अर्पण करत होते. हे माता पार्वतीने पाहिलं आणि त्या ठिकाणी माता पार्वती आली आणि देवादेव महादेवांना विचारलं, देवा तुम्ही तर देवादिदेव आहात, अखंड सृष्टीचे मालक आहात. समुद्र मंथनाच्या वेळी अखंड हे सृष्टी म्हणजे संसार आणि या संसाराला वाचवण्यासाठी आपण विष प्राशन केलं, आपण तुळशीला जल अर्पण करताय, तुळशीची पूजा करताय, याचं कारण आम्हाला तुम्ही सांगा. देवादेव महादेवाने स्मित हास्य केलं आणि माता पार्वतीला त्या ठिकाणी सांगितलं की हे देवी पार्वती, तुळशी म्हणजे साक्षात विष्णुदेव आहेत. त्या ठिकाणी अखंड सृष्टीचं जे धन आहे या धनाची मालकीण लक्ष्मी माता या तुळशीमध्ये आहे. आणि तुळशीचं जर मनापासून पूजन केलं तर संपूर्ण संपूर्ण जी पापं आहेत ना ती नष्ट होतात, सुखमय जीवन होतं. आणि मी तुळशीला श्रावण महिन्यामध्ये का जलार्पण करतोय त्याच्याबद्दल तुला एक कथा सांगतो. देवादेव माता पार्वतीला म्हणाले बघा, फक्त ही कथा, हे पार्वती तू ध्यान देऊन ऐक, कथा शेवटपर्यंत ऐक, संपूर्ण ज्ञान प्राप्त होईल तुला आणि अखंड सृष्टीच्या कल्याणासाठी ही कथा तू ऐक. देवपुरीमध्ये दिवाकर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो जन्मानं ब्राह्मण होता, परंतु तो ब्राह्मण कर्माने कपटी होता, भ्रष्ट होता. वाईट मार्गाने तो ब्राह्मण धन कमवायचा. तो कधी खरं बोलत नव्हता, खोटं बोलायचा. वाईट कामामध्ये सदैव तो मग्न असायचा. दिवसभर पैसा कमवायचा वाईट मार्गानं खोटं बोलून, चोऱ्या करून, आणि तो मिळालेला पैसा संध्याकाळी वेशागमनामध्ये घालवायचा, पत्ता खेळायचा. तो नावानं ब्राह्मण होता, फक्त नावानं, परंतु शास्त्राचा अभ्यास त्यानं कधी केला नाही, भगवंताचं नामस्मरण त्यानं कधीही केलं नाही. तो कपटी ब्राह्मण होता. ब्राह्मणानं कधीही श्रीहरींचं नाव सुद्धा घेतलं नाही. तो देवी देवतांची कधी पूजा सुद्धा करत नव्हता. त्याचं जीवन जे आहे आतापर्यंत सगळं पाप करण्यात गेलं होतं. परंतु हा ब्राह्मण एकदा अरुणाचल नगरीमध्ये तो खरेदी विक्रीसाठी गेला, म्हणजे तो व्यापार सुद्धा करत होता, पैसा कमवत होता. आणि याच अरुणाचल नगरापासून नर्मदा नदी वाहत होती, अतिशय पवित्र नर्मदा नदी. आणि या पवित्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी दूरदूरवरून लोक त्या ठिकाणी येत. अनेक साधू संत, अनेक ब्राह्मण मंडळी या नदीमध्ये स्नान करण्यासाठी त्या ठिकाणी येत. आणि त्याच जागेवरती हा दिवाकर ब्राह्मण पोचला आणि त्या ठिकाणी भरपूर ब्राह्मण आले होते. आणि बांधवांनो, त्या नदीच्या जवळ सुंदर असा एक आश्रम होता आणि हे सगळी ब्राह्मण मंडळी त्या आश्रमामध्ये जाऊन थांबायची. आणि सगळे हे विद्वान ब्राह्मण पुराणाचं त्या ठिकाणी पठण करायचे, नामस्मरण त्या ठिकाणी चालू होतं, श्रीहरींचं, देवादेव महादेवांचं नामस्मरण चालू होतं. सगळीकडे आवाज घुमत होता, ओम नमः शिवाय असा आवाज त्या ठिकाणी चालला होता. श्रीहरींचं सुद्धा नामस्मरण त्या ठिकाणी चाललं होतं. ना पाखंडी पापी ब्राह्मण त्या ठिकाणी हे सगळं ऐकत. अहो त्या ठिकाणी त्यानं भक्तीचं ढोंग रचलं आणि तो ब्राह्मणांबरोबर राहू लागला. हे जे विद्वान ब्राह्मण आहेत ते दिवसभराचा वेळ हा नामस्मरणामध्येच घालवत असत. सकाळचे लवकर उठत बघा विद्वान मंडळी ब्राह्मण नर्मदा नदीवरती आंघोळ करत, गाईचं पूजन करत तिथले साधू संता सगळे ब्राह्मणाला त्या ठिकाणी जेवायला घालत. आणि हा पापी दिवाकर ब्राह्मण त्या ठिकाणी तो प्रसाद ग्रहण करत बघा. तो केवळ खाण्यासाठी त्या ठिकाणी थांबला होता, व्यापाराला आला आणि त्या ठिकाणी त्याला वाटलं आपलं दिवस इथं निघत्यात म्हणून तो आश्रमात थांबला ढोंग करून. आणि हा ढोंगी सुद्धा बघा त्या ठिकाणी लवकर उठायचा, आंघोळ करायचा आणि तुळशीला पाणी अर्पण करायचा त्या ठिकाणी. त्याच्या मनामध्ये नव्हतं हे सगळ्या गोष्टी, परंतु तो ढोंग म्हणून त्या ठिकाणी करत होता. दिवसामागून दिवस गेले बघा. त्याला वाटायचं आपला राहायला या ठिकाणी फुकट मिळते आणि खायलाही फुकट मिळते, म्हणून तो ब्राह्मणांचं ढोंग करायचा ब्राह्मण असल्याचा. एक महिन्याचा काळ गेला बांधवांनो. एक दिवस असाच तो रात्री आश्रमामध्ये झोपला असताना त्या ठिकाणी काळा सर्प आला आणि या दिवाकर ब्राह्मणाला सर्पानं दंश केला आणि त्याचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी सगळी जी ब्राह्मण मंडळीत बाकीची ती आली आणि पाहिलं की हा बेशुद्ध आहे. ब्राह्मणाला वाटलं हा बेशुद्ध पडलाय, म्हणून लगबगीनं ब्राह्मणांनी तुळशीपत्र आणलं आणि या महापापी दिवाकर ब्राह्मणाच्या तोंडामध्ये तुळशीपत्र टाकलं, पण तो काय उठाना.
पण बाकीचे जे ब्राह्मण आहेत त्यांनी पाहिलं आणि सांगितलं की याचा मृत्यू झालाय. त्याच ठिकाणी बांधवांनो, मृत्यू झाल्यानंतर यमराजाचे दूत या महापापी आत्म्याला नेण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि या ब्राह्मणाच्या आत्म्याला त्यांनी घेतलं. यमदूतांनी चालवलं असताना हा आत्मा जोरात ओरडू लागला, अरे मी काय पाप केले, मला का घेऊन चाललाय? त्यावेळी यमदूतांनी सांगितलं, अरे महापापी ब्राह्मणा, तुझ्या जन्मापासून मृत्यूपर्यंत तू पाप केलंस, कधीही मनापासून भगवंताचं तू नामस्मरण केलं नाही, चांगलं कर्म कधी केलं नाही, ब्राह्मण असताना कधी वेदांचं पठण केलं नाही, देवाची पूजा अर्चा केली नाही, त्यामुळे तुला आम्ही आता सरळ नरकात घेऊन चाललो. त्यावेळेला तो आत्मा म्हणू लागला, अरे माझा मृत्यू झाला कसा, मला ते तरी सांगा. त्यावेळी यमदूतांनी सांगितलं की तू झोपत असताना तुला एका काळ्या सर्पानं दंश केला आणि तुझा मृत्यू झालाय, चल आता तुला चांगली शिक्षा देतो. त्याला मारत झोडत त्या आत्म्याला चालवलं. ज्या ठिकाणी यमराजा होता त्या यमराजाच्या पुढं सगळे यमदूत घेऊन आले या आत्म्याला. आणि नंतर त्या ठिकाणी बांधवांनो, चित्रगुप्ताने या ब्राह्मणाच्या पापाचा सगळा जीवनामधला लेखाजोखा पाहिला आणि यमराजाला सांगितलं की हे यमराजा, हा जो ब्राह्मण आहे हा महापापी आहे, याने जीवनामध्ये कधीही देवाचं नामस्मरण केलं नाही, शेवटपर्यंत पाप केलं, त्यामुळे याला नरकाची शिक्षा योग्य आहे. यमराजानं सांगितलं आपल्या दूतांना, याला पटकन घेऊन जा माझ्या डोळ्यासमोरून, याला कुंभी नरकात घेऊन जा. आणि हे सगळे दूत हा जो ब्राह्मण आहे पापी आत्म्याला घेऊन कुंभी पाप नरकामध्ये घेऊन गेले. या कुंभी पाप नरकामध्ये मोठमोठ्या तेलाच्या कढया त्या ठिकाणी उकळत होत्या तेल, आणि या उकळत्या तेलाच्या कढईमध्ये मारत मारत या महापापी आत्म्याला ब्राह्मणाला त्या ठिकाणी बघा कढईत टाकून दिलं. त्या उकळत्या कढईत टाकल्याबरोबर एक चमत्कार घडला त्या ठिकाणी की उकळती तेलाची कढई एकदम शांत झाली, थंड पाण्यासारखी झाली. ब्राह्मणाचा आत्मा काही ओरडत नव्हता. हे पाहिलं आश्चर्यचकित झाले यमदूत, म्हणले इतक्या दिवस आम्ही हे काम करतोय की महापापी आत्म्याला आणून या उकळत्या तेलाच्या कढईत टाकतोय, त्यावेळेला हे आत्मे जोरजोरात विवळायचे, परंतु हा ब्राह्मणाचा आत्मा काही बोलला नाही, उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं तर शांत झाला. असं काय घडलं? अहो, हा कुंभी पाप जो नरक आहे त्या ठिकाणी ज्या उकळत्या तेलाच्या कढईचा जाळ अचानक शांत झाला, जाळच बंद झाला, कढई शांत झालं, उकळतं तेल थांबलं. हे पाहून त्या ठिकाणाहून यमदूताचे सेवक पळत पळत यमराजाकडे गेले आणि यमराजाला सांगितलं की हे यमराजा, कुंभी पाप नरकाचा जो जाळ आहे तेलांच्या कढईचा तो शांत झाला हो या ब्राह्मणाला टाकल्याबरोबर. असं कधीच झालं नव्हतं. यमराजा सुद्धा चिंतेत पडला होता की या ठिकाणी लाखो आत्मे येतात महापापी, आम्ही त्यांना तेलाच्या कढईत टाकतो, पण असं कधी झालं नव्हतं, जाळ विजला. असं काय घडलं विचार करत असताना बांधवांनो त्या ठिकाणी देवऋषी नारद आले. नारायण नारायण म्हणत त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी यमराजानं विचारलं नारदाला की हे देवऋषी नारद, की आम्ही एका महापापी ब्राह्मणाच्या आत्म्याला कुंभीपाक नरकात नेलं आणि उकळत्या तेलाच्या कढईत टाकल्यानंतर तेलाची कढई शांत झाली, तो जाळच बंद पडला. कुंभीपाक नरकाचा जाळ बंद झाला. असं काय घडलं त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगा. त्यावेळेला देवऋषी नारदांनी सांगितलं की हे यमराजा, हा जो ब्राह्मणाचा आत्मा आहे त्यानं मोठं पाप केलं जीवनामध्ये, परंतु त्याची जागा आता नरकात नाही तर त्याची जागा स्वर्गात आहे. त्याचं कारण एक महिन्याचा काळ श्रावण महिन्याचा, आणि या श्रावण महिन्याच्या काळामध्ये या महापापी ब्राह्मणानं एक महिना तुळशीला जलार्पण केलं, इच्छा नसताना सुद्धा जलार्पण त्यानं केलं. आणि विशेष म्हणजे त्यानं साधू संतांच्या मुखातून पडणारा शब्द श्रावण महिन्यातला ओम नमः शिवाय त्याच्या कानी पडला, श्रीहरींचं नामस्मरण त्याच्या कानी पडलं आणि संगत त्याला साधू संतांची घडली, त्यामुळे तो स्वर्गाचा रस्ता त्याला मिळणार आहे, त्याची जागा नरकात नाही. हे ऐकल्यानंतर तात्काळ त्याला कुंभीपाक नरकातून बघा बाहेर आणलं यमराजाच्या दूतांनी. परंतु त्या ठिकाणी नारद मुनींनी सांगितला, यानं देवाचं नामस्मरण ऐकलं, साधू संतांची साथ त्याला मिळाली, साथीमध्ये राहिला तो साधू संतांच्या बरोबर, त्यामुळे याची जागा स्वर्गात आहे. परंतु यानं केलेलं जे कर्म आहे याची शिक्षा तर मिळाली पाहिजे, म्हणून याला शिक्षा म्हणून संपूर्ण नरकाचं दर्शन त्याला द्या की वाईट कर्म केल्यानंतर नक्की फळ काय असतं. तात्काळ यमराजाच्या दूतांनी या महापापी आत्म्याला बघा संपूर्ण नरकाचं दर्शन दिलं या पापी ब्राह्मणाला. शेवटी या ब्राह्मणाचा यक्ष तयार झाला बघा, यक्षामध्ये रूपांतर झालं. तर बांधवांनो, ही जी कथा आहे भगवान शिवशंकरांनी स्वतः पार्वती मातेला सांगितली, पण शेवटपर्यंत माता पार्वतीने ही कथा ऐकली की तुळशीला जल अर्पण केल्यानं काय पुण्य होतं. बांधवांनो विचार करा, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, सगळ्यांचे मालक आहेत देवादेव Mahadev. देवादेव Mahadev श्रावण महिन्यामध्ये तुळशीची पूजा करतात, जल अर्पण करतात. जीवनामधली संकट दूर करण्यासाठी बांधवांना अध्यात्मावरती विश्वास ठेवा आणि आपल्या तुळशीला जल अर्पण करा, तुळशीची पूजा करा. स्वतः भगवंत देवादेव Mahadev सांगतात की सगळ्यात प्रिय मला कैलास आहे आणि कैलासाप्रमाणे जो भक्त तुळशीला अगदी मनापासून जल अर्पण करतो, तुळशीची पूजा करतो, तसा तो भक्त मला प्रिय असतो. त्या भक्ताचं दुःख आणि दारिद्र्य मी स्वतः नष्ट करेन. श्रावण महिन्यातला ध्यान देऊन ऐका बांधवांनो. म्हणून जी स्त्री बघा तुळशीचं मनापासून पूजा करते, जलार्पण तुळशीला देते, त्यांचा जो संसार आहे तो सुखी राहतो बघा. पती पत्नीवरचा विश्वास त्या ठिकाणी वाढतो, हे स्वतः भगवान शिवशंकरांनी सांगितलेले आहे बांधवांनो. म्हणून श्रावण महिन्यामध्ये देवादेव महादेवांची नक्की पूजा करा मनापासून अगदी, आणि तुळशीला जल द्या, म्हणजेच जलार्पण तुळशीला करा आणि पूजा करा. सुंदर अशी कथा देवादेव महादेवांनी सांगितली स्वतः पार्वतीला. आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन कथा ऐकण्यासाठी, मंदिरांची माहिती ऐकण्यासाठी आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.